MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
प्रति उपविभागीय दंडाधिकारी साहेब फलटण व फलटण तालुका पत्रकार असोसिएशन फलटण. विषय: दोष, धार्मिक तेढ, चेतावणीखोर भाष्य निर्माण करणाऱ्या बातमींना आपल्या प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये प्राधान्यस्थान देणाऱ्या लोकशाही भारत व स्थैर्य या प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियावर बंदी घालण्याबाबत. महोदय, वरील विषय अनुसरून आपणास कळवण्यात येते की प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाला लोकशाहीचा चौथा स्तंभ असे म्हणले आहे, जी लोकांच्या हिताच्या दृष्टीने आपली भूमिका पार पाडते. परंतु अलीकडे आपल्या फलटण शहरातील मीडिया ही दोष, राग, धार्मिक तेढ, सामाजिक तेढ निर्माण होईल अशा बातम्यांना स्थान प्राधान्य देत असून पुढे धार्मिक दंगे किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्व हे जबाबदार राहतील. तरी समाजाच्या, देशाच्या अखंडिततेला, एकतेला बाधा येत असून देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने घातक असून आपण हे वेळेतच थांबवावे व त्यांच्यावर गुन्हे दाखल करून सदर मीडियावर बंदी घालावी अशी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मागणी. ही विनंती अजित संभाजी मोरे फ तालुका अध्यक्ष डी पी I, Sunil Pawar शहर अध्यक्ष Phaltan, D P I Rahul Shilwant, Shankar Pawar, Rahul Gunjal इत्यादींनी केली.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय कॉन्स्टिट्यूशन. मीडियाला लोकशाहीचा चौथा चौथा खंब म्हटला जातो, जी लोकांच्या हिताच्या दृष्टीने सत्य बाजू मांडत असते. परंतु या फलटण शहरामधील जी प्रिंट आणि इलेक्ट्रिक मीडिया आहे ही जाणून बुजून दोष, राग, धार्मिक चेड, सामाजिक सलोखाला तेढ निर्माण करणारी अशा पद्धतीने बातम्या लावल्या जातात, प्राधान्य दिलं जातं. तर अशा या इलेक्ट्रिक आणि प्रिंट मीडिया म्हणजे ती स्थैर्य आणि लोकशाही भारत या दोन्ही व दोन्ही इलेक्ट्रिक मीडियांवर तात्काळ बंदी आणावी यासाठी आम्ही आज उपविभागीय दंडाधिकारी यांना निवेदन दिलेले आहे की हे देशाचे ऐक्य, अखंडता याला बाधा आणत असून यासाठी आपण या लोकशाही लोकशाही भारत व स्थैर्य यांच्या संपादकांवर गुन्हे दाखल करावेत आणि तात्काळ हे न्यूज चॅनलवर बंदी आणावी अशी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया D P आयच्या वतीने मागणी करत आहोत. जय भीम, जय संविधान.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.